मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचा स्वभाव वेगळा असतो आणि याच कारणामुळे प्रत्येक व्यक्तीचे भाग्यही वेगळे असते. ज्योतिषशास्त्रात एकूण 12 राशींचे वर्णन केले गेले आहे आणि या राशीतील 10वी राशी आहे मकर. मकर राशीच्या लोकांमध्ये अनेक शक्ती असतात, परंतु त्यांच्यात काही कमकुवतपणा देखील असतो. त्याचा स्वामी स्वतः शनी आहे. म्हणूनच मकर राशीची गणना सर्वात बुद्धिमान राशींमध्ये केली जाते. मकर राशीचे लोक बहुतेक शनीच्या प्रभावाखाली आढळतात. या राशीचे लोक धाडसी आणि मेहनती असतात, समर्पित आणि निष्ठावान आहेत. शनीच्या मकर राशीच्या लोकांचे काही गुण त्यांना जमिनीवरून सिंहासनापर्यंत घेऊन जातात आणि काही कमकुवतपणा त्यांना जीवनात संघर्षाला सामोरे जावे लागते. पण तुम्हाला माहीत आहे का, मकर राशीचे लोक कोणत्या क्षेत्रात जास्त यशस्वी होऊ शकतात? आज त्यांच्यासाठी कोणते रत्न, रंग आणि उपाय सर्वात शुभ आहेत? मी तुम्हाला मकर राशीबद्दल काही माहिती देत आहे, जे जाणून घेतल्यावर मकर राशीच्या लोकांच्या मनात निर्माण होणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. परंतु प्रतीक्षा करा, काही रहस्य आहेत जी व्हिडिओच्या शेवटीच उघड होतील, म्हणून हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, कारण हे आपल्या राशीचे सर्वात अचूक आणि सखोल विश्लेषण आहे. पण त्याआधी मित्रांनो, तुम्हालाही शनिदेवाचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. कृपया कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहा. आता महत्त्वाच्या प्रश्नांवर बोलूया. मकर राशीचे कुलदैवत कोण आहे? मकर राशीची कौटुंबिक देवता माता काली मानली जाते. माता कालीच्या उपासनेने मकर राशीच्या लोकांच्या जीवनातील अडथळे दूर होतात. मकर राशीच्या लोकांनी देवी कालीचे ध्यान आणि पूजा करावी. आईच्या मंत्रांचा जय माता काली असा जप करावा. मकर राशीचा त्रास कधी संपणार? मकर राशीसाठी 2025मध्ये शनीची स्थिती सुधारेल आणि जानेवारीपासून शुभ योग तयार होतील. मे 2025 नंतर तुमच्या समस्या झपाट्याने कमी होतील, कारण शनीच्या साडेसातीचा प्रभाव संपुष्टात येईल. यावेळी तुम्हाला धीर धरावा लागेल. जुलै 2025मध्ये बृहस्पती शुभ असल्यामुळे आर्थिक स्थिती सुधारेल. मकर राशीच्या जोडीदाराचे नाव काय आहे? मकर राशीच्या लोकांसाठी वृषभ, कन्या आणि मीन राशीचे जीवनसाथी शुभ आहेत. वृषभ राशीचे लोक मकर राशीच्या लोकांसोबत पुन्हा आयुष्य जगतात, त्यांचं व्यवस्थित पटतं. मकर राशीच्या महत्त्वाकांक्षी स्वभावासोबत कन्या आणि मीन राशीचे लोक चांगले जमतात. मकर राशीच्या लोकांनी काय परिधान करावे? मकर राशीच्या लोकांनी निळा नीलम परिधान करावा किंवा ओपल रत्न. हे रत्न मकर राशीचा शासक ग्रह शनीशी संबंधित आहे. तसेच मकर राशीचे लोक त्यांच्या उजव्या हाताच्या मनगटावर काळ्या किंवा निळ्या रंगाचा धागा बांधू शकतात.
मकर राशीच्या लोकांनी कोणते कडे घालायचे आहे? मकर राशीच्या लोकांनी चांदीचे किंवा स्टीलचे ब्रेसलेट कडे घालावे. चांदीचा कडा मकर राशीचा शासक ग्रह असल्याने शनी ग्रहाच्या प्रभावाला संतुलित करतो. स्टील हे भौतिक संतुलन तयार करते. ओम शन शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करताना नेहमी उजव्या हातात कडा धारण करा. मकर राशीच्या लोकांनी कोणत्या रंगाचे वाहन खरेदी करावे? मकर राशीच्या लोकांसाठी काळा, गडद निळा आणि तपकिरी रंग शुभ मानले जातात. 2025मध्ये तुम्ही वाहन जर खरेदी करत असाल, तुम्ही खरेदी करण्याचा विचार करत असाल तर या रंगामधूनच वाहन निवडणे शुभ ठरेल. हे रंग शनीचा प्रभाव मजबूत करतात आणि सौभाग्य आणतात. मित्रांनो, वाहन खरेदीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर पूजा करायला विसरू नका. मकर राशीच्या लोकांनी कोणते प्राणी पाळावेत? मकर राशीच्या लोकांसाठी कुत्रा, मासे पाळणे शुभ असते. कुत्रा पाळल्याने शनिग्रहाचा आशीर्वाद मिळतो आणि ते निष्ठा आणि सुरक्षिततेचे प्रतीक आहे. मासे आर्थिक प्रगती आणि शांतता आणतात. मित्रांनो, विशेषतः काळा कुत्रा पाळणे तुमच्यासाठी खूपच शुभ मानले जाते. मकर राशीच्या लोकांसाठी भाग्यवान रत्न कोणते आहे? मकर राशीसाठी भाग्यवान रत्न म्हणजे नीलम. नीलम शनिग्रहाशी संबंधित आहे, जो मकर राशीचा शासक ग्रह आहे. हे रत्न धारण केल्याने करिअर, आरोग्य आणि आर्थिक स्थिती सुधारते. शनिवारी शुभ मुहूर्तावर धारण करा. मकर राशीच्या लोकांनी कोणते सोने परिधान करावे? मकर राशीच्या लोकांनी सोन्याची अंगठी किंवा साखळी घालावी, ज्यामध्ये नीलम किंवा ओपल रत्न बसवलेले असेल. यामुळे शनी आणि गुरुचा अशुभ प्रभाव वाढतो. पण लक्षात ठेवा की सोन्याचे दागिने घालण्यापूर्वी शुभ मुहूर्त लक्षात ठेवा. हे नेहमी उजव्या हाताच्या अनामिका बोटात किंवा गळ्यात घालावे. मकर राशीचे लोक चांदीच्या साखळ्या घालू शकतात का? मकर राशीच्या लोकांसाठी चांदीची साखळी घालणे खूपच शुभ मानले जाते. चांदी शनिग्रहाची ऊर्जा संतुलित करते. चांदीची साखळी घातल्याने मानसिक ताण कमी होतो. सोमवारी किंवा शनिवारी ते घालणे विशेषतः चांगले आहे. मकर राशीच्या लोकांसाठी चांदी वरदान आहे. मकर राशीच्या लोकांनी कोणते दान करावे? मकर राशीच्या लोकांसाठी काळे तीळ, लोखंडी भांडी, तांदूळ आणि मोहरीचं तेल दान करावे. या दानामुळे शनिग्रह प्रसन्न होतो आणि जीवनातील अडथळे दूर होतात. शनिवारी गरजूंना अन्न किंवा वस्त्र दान करणे खूप शुभ मानले जाते. दान केल्याने शनीच्या कृपेने जीवनात प्रगती आणि यश मिळते. मकर राशीच्या लोकांनी कोणते दान करू नये? मकर राशीच्या लोकांनी दूध, पांढरे वस्त्र किंवा पांढरे चंदन दान करणे टाळावे. या गोष्टी चंद्राशी संबंधित आहे आणि चंद्राचा शनीच्या विपरीत परिणाम होतो. चुकीच्या गोष्टींचे दान केल्याने जीवनात समस्या वाढतात आणि मानसिक अस्वस्थता निर्माण होते. रक्तदान करताना हे लक्षात ठेवा, तुमच्या ग्रहांशी सुसंगत असलेल्या गोष्टीच द्या.
मकर राशीच्या लोकांनी कोणती माला घालावी? मकर राशीच्या लोकांसाठी काळा हकीक माळ घालणे शुभ आहे. ही जपमाळ शनिग्रहाला संतुलित ठेवते आणि स्थानिकांना मानसिक शांती आणि आत्मविश्वास प्रदान करते. शनिवारी शुभ मुहूर्तावर धारण करणे फायदेशीर आहे. मित्रांनो, मकर राशीच्या लोकांनी कोणते व्रत पाळावे? मकर राशीच्या लोकांनी शनिवारी व्रत पाळावे. या व्रताचे पालन केल्याने शनिदेवाची कृपा होऊन जीवनात स्थिरता आणि समृद्धी येते. उपवासाच्या दिवशी काळे तीळ, उडीद डाळ आणि मोहरीचं तेल दान करा. तसेच शनी चालिसाचे पठण करा. ओम शं शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करा. मकर राशीच्या लोकांनी कोणता रुद्राक्ष धारण करावा? मकर राशीच्या लोकांनी 7 मुखी रुद्राक्ष धारण करावा. हा रुद्राक्ष शनिग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. ते धारण केल्याने जीवनातील अडचणी कमी होतात. हे सोमवार किंवा शनिवारी शुभ मुहूर्तावर धारण करावे. गळ्यात किंवा उजव्या हातात घाला. मित्रांनो, मकर राशीच्या लोकांसाठी कोणता रंग भाग्यवान आहे? मकर राशीच्या लोकांसाठी काळा, गडद निळा आणि तपकिरी रंग शुभ मानले जातात. हे रंग शनी ग्रहाचा प्रभाव मजबूत करतात आणि स्थानिकांना मानसिक स्थिरता आणि आत्मविश्वास प्रदान करतात. कामाच्या ठिकाणी किंवा कोणत्याही महत्त्वाच्या प्रसंगी या रंगाचे कपडे परिधान केल्यास शुभ फळ मिळते. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात या रंगाचा जास्तीत जास्त वापर करा. मकर राशीच्या लोकांनी हातामध्ये काय घालावे? मकर राशीच्या लोकांनी चांदीचे ब्रेसलेट किंवा काळा धागा घालावा. चांदीचे ब्रेसलेट शनिग्रहाची ऊर्जा संतुलित करते आणि स्थानिकांना आत्मबल आणि सुरक्षा प्रदान करते. काळा धागा वाईट नजरेपासून संरक्षण करतो आणि सकारात्मक ऊर्जा राखतो. उजव्या हातात शनिवारी धारण करणे शुभ असते. मकर राशीचा भाग्यशाली क्रमांक कोणता आहे? क्रमांक 8 हा शनिग्रह दर्शवतो. हे स्थानिकांना शिस्त आणि कठोर परिश्रमाद्वारे यश मिळविण्यास मदत करते. क्रमांक 4 व्यवहारिकतेस प्रोत्साहन देते. कोणत्याही महत्त्वाच्या निर्णयात स्थानिकांनी त्यांच्या वाहनांचा क्रमांक 4 किंवा 8 हे ठेवायचं आहे. घराचा क्रमांक किंवा ते गाडीसाठी क्रमांक वापरावेत. मकर राशीच्या लोकांनी कोणता टिळक लावावा? मकर राशीच्या लोकांनी शनिग्रहाशी संबंधित भस्म, चंदन किंवा काळे तिलक वापरावे. चंदनाचा टिळक मान शांतता प्रदान करते. भस्माचा टिळक शनिग्रहाला प्रसन्न करतो. शनिवारी शनी मंदिरात जाऊन काळ्या तिळाचा टिळक करणे शुभ राहील. कोणते देव मकर राशीच्या लोकांचे रक्षण करतात? मकर राशीच्या लोकांच्या रक्षणासाठी शनिदेव आणि भगवान शिव हे मुख्य मानले जातात. शनिदेव लोकांना शिस्त, संयम आणि न्यायाचा मार्ग दाखवतो. भगवान शिव कठीण प्रसंगी लोकांना आधार देतात. शनी चालिसा आणि शिव चालिसा पाठ करणे लाभदायक ठरेल. मित्रांनो, तुमच्या आराध्य देवतासाठी जय शनिदेव आणि हर हर महादेव कमेंटमध्ये नक्की लिहा.
मकर राशीच्या लोकांनी कसे कपडे घालावे? मकर राशीच्या लोकांनी असे कपडे घालावे त्याची गंभीर आणि व्यवहारिक प्रतिमा प्रतिबिंबित करते. काळे, गडद निळे आणि तपकिरी रंगाचे कपडे त्यांच्यासाठी शुभ मानले जातात. धार्मिक कार्यात पांढरा आणि हलका रंग परिधान करणे चांगले मानले जाते. हे रंग त्यांचे व्यक्तिमत्व प्रभावी करतात. मकर राशीच्या लोकांसाठी कोणता व्यवसाय चांगला आहे? मकर राशीच्या लोकांसाठी आर्थिक व्यवस्थापन, प्रशासन, रिअल इस्टेट आणि बांधकाम यांसारखी क्षेत्रे सर्वात योग्य आहेत. शनिग्रहामुळे ते मेहनती, शिस्तप्रिय आणि व्यावसायिक विचारांचे असतात. हे लोक व्यवसायात, विशेषतः बांधकाम, लोखंड आणि स्टीलच्या कामात यश मिळवू शकतात. मकर राशीचे लोक श्रीमंत होऊ शकतात का? 2025मध्ये मकर राशीच्या लोकांसाठी आर्थिक परिस्थितीत सुधारणा होण्याची दाट शक्यता आहे. मे 2025 नंतर शनीची स्थिती शुभ होईल. करिअर आणि व्यवसायात प्रगतीच्या संधी वाढतील. जर लोक मेहनती आणि प्रामाणिक असतील तर त्यांची आर्थिक स्थिती निश्चितपणे मजबूत होईल. जुने कर्ज फेडण्यासाठी ते फायदेशीर असेल. मकर राशीच्या महिला कशा असतात? मकर महिला महत्त्वाकांक्षी आणि जबाबदार असतात. या महिला त्यांचे करिअर आणि कुटुंब या दोन्हींचा समतोल राखण्यात पटाईत आहेत. ते स्वभावाने व्यावहारिक आहेत आणि त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करतात. या महिला नातेसंबंधात प्रामाणिक असतात आणि प्रत्येक परिस्थितीत त्यांच्या कुटुंबाला आधार देतात. मकर राशीचे लोक कोणत्या वयात लग्न करतात? मकर राशीचे बहुतेकदा 27 ते 32 वयोगटात लग्न करतात. या लोकांना लग्नापूर्वी त्यांचे करिअर आणि आर्थिक स्थिती मजबूत करणे आवडते. लग्नानंतरही त्यांचे जीवन साथीदारांसोबत मजबूत आणि स्थिर संबंध निर्माण होतात. योग्य वेळी निर्णय घेतल्यास त्यांचे वैवाहिक जीवन सुखी राहते. मकर महिलांना किती मुले होतात? सहसा 3 मुले असतात. ती आपल्या मुलांना शिस्त आणि चांगले संगोपन देण्यावर विश्वास ठेवते. या महिला मुलांचे शिक्षण आणि करिअरकडे विशेष लक्ष देतात. त्यांच्या मुलांचा स्वभावही स्थिर आणि जबाबदार आहे. मकर राशीची ताकद काय आहे? मकर राशीच्या लोकांची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांचा संयम, शिस्त आणि जिद्दीपणा. हे लोक प्रत्येक परिस्थितीत शांत आणि संयमी राहतात. कठीण परिस्थितीतही ते हार मानत नाही आणि आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करतो. तो आपले काम पद्धतशीरपणे करतो आणि छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतो. मकर राशीच्या लोकांचा मेंदू कसा असतो? मकर राशीचे लोक व्यवहारिक, तर्कशुद्ध आणि दूरदृष्टीचे असतात.
तो प्रत्येक समस्या तर्काने आणि समजुतीने सोडवतो. त्यांची विचारसरणी खूप खोल आहे आणि ते प्रत्येक निर्णय काळजीपूर्वक विचारात घेतात. ते त्यांच्या सभोवतालच्या लोकांसाठी प्रेरणास्थान बनतात. मकर राशीचा आजार काय आहे? मकर राशीच्या लोकांना हाडे, गुडघे आणि सांधे यांच्या संबंधित आजारांचा धोका जास्त असतो. शनिग्रहाच्या प्रभावामुळे त्यांची पचनसंस्था ही कमकुवत होऊ शकते. त्यांना अनेकदा आळस आणि तणावाच्या समस्येला सामोरे जावे लागते. जास्त वेळ बसल्याने त्यांच्या शारीरिक समस्या वाढू शकतात. मकर राशीचे मित्र आणि शत्रू कोणते? मकर, वृषभ, कन्या आणि मीन राशीच्या लोकांसाठी अनुकूल चिन्हे मानली जातात. त्यांचा स्वभाव वृषभ आणि कन्या यांच्याशी जुळतो, ज्यामुळे त्यांचे नाते घट्ट होते. दुसरीकडे सिंह आणि मेष या राशीतील स्वभाव त्यांच्याशी जुळत नाही. मकर राशीच्या लोकांमध्ये कमजोरी काय आहे? मकर राशीच्या लोकांमध्ये त्यांचा अत्यंत गंभीरतेमुळे आणि कठोर स्वभावामुळे ते त्यांच्या भावना उघडपणे व्यक्त करू शकत नाही, ज्यामुळे त्यांच्या नात्यात अंतर निर्माण होऊ शकते. कधीकधी ते त्यांच्या कामात इतके व्यस्त होतात की ते त्यांच्या वैयक्तिक आयुष्याकडे दुर्लक्ष करतात. त्यांचा कठोर स्वभाव इतरांना दुःखी करू शकतो. प्रत्येक काम परिपूर्ण करण्याची त्यांची सवय त्यांना तणावाखाली आणू शकते. मकर राशीच्या लोकांनी काय खावे? मकर राशीच्या लोकांसाठी संतुलित आणि पौष्टिक आहार सर्वात महत्त्वाचा आहे. हिरव्या भाज्या, फळे आणि दुधाचे पदार्थ फायदेशीर आहेत. त्यांनी खूप मसालेदार आणि तळलेले अन्न खाणे टाळावे. हलके आणि आरोग्यदायी अन्न जसे की कोशिंबीर, दलिया, मिठाई त्यांच्यासाठी सर्वोत्तम आहे. त्यांनी दिवसभर पुरेसे पाणी प्यावे. मकर राशीच्या लोकांवर विश्वास ठेवता येईल का? मकर राशीच्या लोकांवर पूर्णपणे विश्वास ठेवला जाऊ शकतो. हे लोक स्वभावाने प्रामाणिक, जबाबदार आणि निष्ठावान असतात. त्यांना कोणतेही काम किंवा आश्वासन मिळाले तर ते पूर्ण करण्यात ते कोणतीही कसर सोडत नाहीत. त्यांचा विश्वासार्ह स्वभाव त्यांना इतरांसाठीही चांगला मित्र बनवतो, जरी ते त्यांच्या भावना कमी व्यक्त करतात. मकर राशीसाठी आठवड्यातील कोणता दिवस सर्वात महत्त्वाचा आहे? मकर राशीच्या लोकांसाठी शनिवार हा सर्वात महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. शनिवारी शनिदेवाची पूजा केल्यास त्यांना मानसिक आणि आर्थिक शांती मिळते. या दिवशी काळे तीळ, मोहरीचं तेल आणि लोखंडाच्या वस्तूंचे दान करणे शुभ मानले जाते. नवीन कार्य सुरू करण्यासाठी आणि जुन्या समस्या सोडवण्यासाठी हे दान त्यांच्यासाठी योग्य आहे. शनिवारी काळे आणि गडद निळे कपडे परिधान केल्याने त्यांची सकारात्मक ऊर्जा वाढते. शनी चालिसा आणि हनुमान चालिसा पाठ करणे देखील फायदेशीर ठरेल. हा दिवस त्यांची जीवनशैली संतुलित आणि व्यवस्थित करण्यात मदत करतो. मकर राशीच्या लोकांनी कराव्यात अशा काही महत्त्वाच्या उपायांबद्दल आता बोलूया. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे, त्यामुळे शनिदेवाची पूजा करावी. शनिवारी स्नान आणि ध्यान केल्यानंतर पिंपळाच्या मुळामध्ये, पिंपळ वृक्षाच्या मुळामध्ये काळे तीळ मिसळून पाणी अर्पण करावे. शनी चालिसाचा पाठ करा, निळी फुले अर्पण करा. शनिदेवाशी संबंधित उपाय मकर राशीच्या लोकांनी नीलम या रत्न धारण करावे. 7 मुखी रुद्राक्ष किंवा 14 मुखी रुद्राक्ष धारण करणे देखील फायदेशीर आहे. संपत्ती आणि समृद्धीसाठी तिजोरीत निळे कापड पसरवा. पैसे मिळवण्यासाठी केळीची 2 रोपे लावून त्यांचे संगोपन करावे. त्यांच्यासमोर रोज दिवा लावावा. वैवाहिक जीवनात अडचणी आल्यास सोमवारी शिवमंदिरातील शिवलिंगावर कच्च्या दुधात मध मिसळून अभिषेक करावा. मन चंचल असेल तर गुरुवारी मंदिरात केळीचे रोप लावावे. त्या झाडाचे रक्षण करून त्याजवळ पिठापासून बनवलेल्या गाईच्या तुपाचा दिवा लावावा. तर मकर राशीच्या लोकांसाठी अतिशय खास आणि प्रभावी उपाय जे तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला काही शिकायला मिळालं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आणि हो, आपल्याकडे काही प्रश्न असतील, काही सूचना असल्यास कृपया खाली कमेंटमध्ये तुमचे प्रश्न मांडा, कारण तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणे हे माझे प्राधान्य आहे. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून तुमची कोणतीही अपडेट चुकणार नाही. पुढे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सूर्यासारखे चमकत राहा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. धन्यवाद.